बातमी आहे पालघरमधून. पालघर जिल्हाधिकारी यांच्या कार्यपद्धतीची. पालकमंत्री गणेश नाईक साहेब, आमचा जिल्हाधिकारी किती करामती आहे हे आता पहाच. जे ना ललाटी ते लिहितो तलाठी, शेवटचा हिशोब करतो तो आमचा जिल्हाधिकारी. देहर्जे प्रकल्पबाधितांच्या पुनर्वसनासाठी शासनाने खरेदी केलेल्या जमीन खरेदीत थेट पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनीच कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याची तक्रार पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे प्रकल्पबाधित गावांमधील सरपंचांनी केली आहे. विक्रमगडमधील देहर्जे प्रकल्पबाधित 104 कुटुंबांच्या पुनर्वसनासाठी शासनाने जमीन खरेदीसाठी खासगी जमीन मालकांना जाहिरात दिली होती. यासाठी 4 जमीन मालकांचे अर्ज जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल झाले असून या 4 पैकी कोणाचीही जमीन खरेदी न करता अर्ज न केलेल्या 5व्या जमीन मालकाची 75 एकर जागा तब्बल 68 कोटी रुपयांना खरेदी केल्याने यात गैरव्यवहार झाल्याची तक्रार प्रकल्पबाधित गावांमधील सरपंचांकडून करण्यात आली आहे. पुनर्वसन करताना शासनाने शासकीय जागेतच आमचं पुनर्वसन करावं अशी मागणी यापूर्वी प्रकल्पबाधितांकडून करण्यात आली होती. मात्र असं न करता शासनाने खासगी जमीन घेऊन या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला. यातही अनेक नियम धाब्यांवर बसून जिल्हाधिकारी यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ही जमीन खरेदी केल्याची तक्रार गणेश नाईक यांच्याकडे करण्यात आली आहे. या प्रकरणात झालेला आर्थिक व्यवहार त्वरित रद्द करून 68 कोटी रुपयांची वसुली शासनाने करावी अशी मागणी तक्रारदार सरपंच रवींद्र जोगवाल यांनी केली आहे. तर या प्रकरणाबाबत आम्ही पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांची प्रतिक्रिया घेतली आहे, ती पहा.
विशेषतः देहरचा प्रकल्प आता हा सुरू असताना तिथल्याच 104 कुटुंबाचं पुनर्वसन व्हावं याकरिता ग्रामपंचायत कुडेत साखरा जांभा यांनी स्थानिक सरकारी जागा आहे त्या ठिकाणी आमचं पुनर्वसन करावं असे ठराव ग्रामसभेने कलेक्टरांना देण्यात आले होते. परंतु कलेक्टरांनी लोकमतला जाहिरात प्रसिद्धी केली की प्रायव्हेटच जागा घेण्यात याव्या. नंतर 6 जागेंचा प्रस्ताव त्यांच्याकडे कलेक्टरांकडे आले. त्या 6 प्रस्तावामध्ये नेहल गांधी म्हणून एक नावाचा व्यक्तीचा कुठल्याही प्रकारे अर्ज नसताना त्याला कलेक्टर आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी जवळपास 68 कोटीचा गैरव्यवहार करण्यात आला आहे. त्या 68 कोटीची आम्ही माहितीच्या अधिकाऱ्याने माहिती काढण्यात आली वर सदर आम्ही पालकमंत्रीकडेही लेखी स्वरूपात तक्रारसुद्धा केलेली आहे. म्हणजे हा गैरव्यवहार कलेक्टर आणि अधिकाऱ्यांच्या संगमताने झालेला आहे. जनतेला त्या ठिकाणी जागा उपलब्ध असतानासुद्धा, पुनर्वसनाची जागा उपलब्ध असतानासुद्धा हा कलेक्टरनी घाट का घातला आणि त्याच्यामध्ये त्यांची इच्छा काय होती, ह्या मोठ्या प्रमाणामध्ये हा भ्रष्टाचार गैरव्यवहार दिसून आलेला आहे. म्हणून याची सखोल चौकशी गणेश नाईक साहेबांनी करावी व मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा आम्ही निवेदन देण्यात आले आहे.
साधारणतः किती एकर ही जागा होती आणि पुनर्वसित जी आहे धरण तिथपासून ही किती लांब आहे?
देहर्जे प्रकल्प आणि पुनर्वसनाची जी जागा आहे ती किमान 30 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे. परंतु स्थानिक विक्रमगडमध्ये सरकारी जागा असताना सुद्धा कलेक्टरनी त्या पद्धतीचे हे केलेले आहे. म्हणजे कलेक्टरांनी सर्व नियम सगळे धाब्यावर मारून त्याच्या स्वतःच्या मर्जीनुसार त्यांनी त्यांचं पुनर्वसन करण्यात आले आहे.
किती एकर जागा आहे साधारण?
एकूण 75 हेक्टर जागा आहे. त्या 75 हेक्टरमध्ये पण त्यांनी महसूल विभागाला काही दर वाढून, म्हणजे त्या नेहल गांधी म्हणून नावाचा जो व्यक्ती आहे त्याचा कुठलाही सहभाग नसताना त्याला परस्पर हा व्यवहार करण्यात आलेला आहे. म्हणून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार करण्यात आले आहे.
काय नेमकं इंटेन्शन असेल यामागचं? म्हणजे अर्जदार नसताना सुद्धा त्यांची जमीन खरेदी केली, त्याच्यामुळे कुठेतरी पुनर्वसनचे जे अधिकारी आहेत किंवा जिल्हाधिकारी आहेत त्यांचं आणि या विक्रेता जो आहे, जमीन विक्रेता, यांच्यात कुठेतरी आर्थिक व्यवहार झाला आहे असं आपल्याला वाटतं का?
निश्चितच याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संगमत होऊन मोठा गैरव्यवहार करण्यात आला. याच्या संबंधित सर्व अधिकारी, मंडल अधिकारी, कलेक्टर, प्रांत हे सर्वच अधिकाऱ्यांनी संगमताने हा गैरव्यवहार करण्यात आला. याच्यामध्ये याची चौकशी करून त्या नेहल गांधीची संपूर्ण प्रॉपर्टी, जे पैसे दिलेले ते रिलीज करून पुन्हा ही मागणी जी आहे पुनर्वसनाची ती जागा रद्द करून पुन्हा नव्याने सर्वेक्षण करून तिथल्या स्थानिक लोकांना न्याय देण्यात यावा.
पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील देहर्जे जो प्रकल्प आहे हा वसई विरार महानगरपालिका व मीरा भाईंदर महानगरपालिका या एरियासाठी पाणी पुरवठ्यासाठी हा प्रकल्प जलसंपदा विभागामार्फत करण्यात येत आहे. आता सदर प्रकल्पामध्ये जे बुडीत एरिया आहे, जे प्रकल्पग्रस्त आहे, त्याच्या पुनर्वसनासाठी जागा निश्चितीचं प्रकरण जे होतं ती जागा जलसंपदा विभाग म्हणजे जी भूसंपादन संस्था आहे त्यांनी आणि भूसंपादन कायदा एकूण 2013चं जे कलम 45 अन्वये जे पुनर्वसन समिती आहे यांच्या सहमतीने, तसेच ते जे प्रकल्पग्रस्त जे लोक आहेत त्यातील जवळपास 90 ते 95% लोकांच्या सहमतीने ही मोजे खरिवलीतर्फे कोज, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथील जवळपास 29.86 हेक्टर जमीन ही थेट खरेदीने संपादित करण्यात आलेली आहे. सदर संपादन करताना सर्व कायद्यातील तरतुदीचं पालन करून केलेली आहे. सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. भूसंपादनाचा मोबदलाही जिल्हा समिती जी आहे त्या समितीमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो देण्यात आलेला आहे. मुळात त्या जमीन मालकाची मागणी मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेच्या जो रेट दिलेला आहे ती देण्याची होती, तरीही जी त्या ADTPने जो दर मंजूर केलेला होता त्याच्याप्रमाणे हा दर दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलीही अनियमितता झालेली नाही. या वाडा तालुक्यातील एक रवींद्र जोगवाला नावाच्या व्यक्तीने अनेक वेळा वेगवेगळ्या माध्यमावर, काही वर्तमानपत्रात, सोशल मीडियात ह्या जलसंपदा विभागाविरुद्ध व जिल्हा प्रशासनाविरुद्ध हा काही आरोप केलेले आहेत. ते पूर्णतः खोटे आहेत आणि काही विशिष्ट हेतूने त्यांनी हे आरोप केलेले आहेत. त्यांचे जे आरोप आहेत अतिशय चुकीचे आहेत आणि फक्त जलसंपदा विभागाला आणि जिल्हा प्रशासनाला बदनाम करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि तो निश्चितच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.